श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर सर्वप्रथम दिवाळीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा, कारण की दिवाळी आता वसुबारसेपासूनच सुरू झाली खरी तर दिवाळी. आज धनतेरस आहे, त्यामुळं सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. तर आजची रेसिपी आहे आपली करंजाच्या मुर आपलं सॉरी तिळाच्या मुरड घातलेली करंजी, अगदी खुसखुशीत आणि मैदा न वापरता. तर बघा, त्याच्यासाठी आपण रवा घेतलाय, तेल घेतलंय, घरचे तिळ घेतलेले आहेत आणि गूळ घेतलेला आहे. आता रवा जो आहे तो आपण बारीक घेतलेला आहे, कारण की आपल्याला कणिक मळण्यासाठी बारीकच रवा लागतो. आणि तीळ आहेत ते आपले घरचे आहेत, अजिबात पॉलिशचे वगैरे पांढरे शुभ्र असे नाही येत, कारण की विकत्रीचे जर आणले का पांढरे शुभ्र असतात आणि त्याला पॉलिश असतं. घरचे असले का खमंग असा सारण तयार होतं. तर आता आपण काय करू, सर्वप्रथम याचं तेल गरम करायला ठेवतं. कडकडीत तेल गरम करून घ्यायचं आहे, कारण की छान अशी खुसखुशीत झाल्या पाहिजे. आणि थोडंसं मीठ टाकलेलं आहे मी, कारण की छान अशी चव येते वरच्या आवरणाला करंजीच्या मिठाने, आळणीपणा लागत नाही. तर आता कडकडीत गरम करून घेतलेलं तेल टाकून घेतलं आहे. एक वाटीला आपण दोन चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. आपले पोहे खायचे जे चम्मच असतो ना, त्यांनी दोन चमचे तेल गरम करून कडकडीत टाकले. आता थोडं थोडं पाणी टाकून घट्टसर याचा कणिक मळून घेऊ. कारण की ही करंजी आहे ना ती मुरड घालून बनवणार आहोत आपण. मुरड घातली का तुम्ही किती जरी करंजीमध्ये सारण भरलं का तरी मुरड घातल्यानंतर करंजी फुटत नाही. खरं तर पूर्वी मुरडीचीच करंजी होती, आता निघल्या तर साचा वगैरे छान डिझाईन दिसती, पण ज्याला काही बऱ्याचशा जणाला येत पण नाही. तर आता मी आज दाखवते, त्या पद्धतीत केली तर येईन तुम्हाला, नक्कीच प्रयत्न करा. तर आता कणिक आपण थोडंसं पाणी लावून असंच भिजवत ठेवलेलं आहे. तर आता इकडं आपल्याला तिळं भाजून घ्यायचे. तर तर कढई गरम करून घेतली, गॅस फुल केलेला आहे. छान असे तिळं भाजून घेऊ. तर तिळं जर जास्त भाजल्यात आले तर कडसरपणा येतो सारणाला, आणि कमी जर भाजले तर जो चव असते का ती चव राहत नाही. जितकं अशी खमंग अशी लागते का तिळाची करंजी तितकी खमंग लागत नाही. त्याच्यासाठी मस्त असे छान परफेक्ट तिळं भाजून घ्यायचे. तर मस्त बघा हलवत राहायचं सारखंच, म्हणजे खालच्या साईडचेच लाल होते ना वरचे तसेच राहते ना, म्हणून हलवत राहायचं. आणि मस्त आपले तिळं भाजलेले गेलेले आहेत. तिळं भाजले का छान असे टम्म टम्म फुगल्यासारखे होतात. तर बघा मस्त तिळं थंड करून घेतले तर मिक्सरच्या भांड्याला आपल्याला आता याचं सारण बनवून घ्यायचं आहे. खरं तर याला सारण असं म्हणतात, आमच्याकडे याला बाकूर म्हणतात, तिळाचा बाकूर किंवा रव्याचा बाकूर. आपल्या इकडे प्रत्येक जणाची कशी बोलण्याची पद्धत वेगळी असते, प्रत्येकाच्या साईडला वेगळं बोललं जातं, प्रत्येक वस्तूला असो बोलण्यात फरक असतो.
तर आता आपण मस्त असा बाकूर बनवून घेतलेला आहे, बघू शकता गूळ घालून. तुम्हाला जर साखर घालायची असली का तरी पण चालते, जर गुळाचं आवडत नसेल तर साखरेचं पण चालतं, आवडीनुसार असतं. तर आता आपण गुळाने ना तिळाची करंजी खरंच गुळाने जास्त भारी होते. तर आता आपला उंडा पण छान मऊ झालाय, त्याला ठेचून घेऊ. ठेचून घेतल्यानंतर एकदम सॉफ्ट मस्त होतो आणि म्हणजे मऊपणा जास्त येतो. छान अशी करंजी पण पारी छान लाटली जाते करंजीची. तर आता छोट्या छो असं ज्या डब्याला झाकण आहे का तो डब्बा घ्यायचा, अशा छोट्या छोट्या आपल्याला उंडे बारीक बारीक तोडून घ्यायचे. तर नंतर याला गोल चप्पट करून घेऊन लाटायचं आहेच, पण आधी तोडून घेतलेत. आता असं झाकून ठेवायचं, एक घ्यायची आणि एक लाटेपर्यंत बनवेपर्यंत बाकीच्या झाकून ठेवायच्या, म्हणजे वरतून त्याला अशी साय आल्यासारखी येत नाही. तर ओलसरपणा छान राहतो लाटीला. तर आता आपण अशी लाटी लाटून घेऊ त्याची, पारी बोलतात, लाटी बोलतात. तर अशी करंजीची पारी लाटून घेतलेली आहे. एक साईडचं तोंड असं थोडंसं दाबायचं, चिटकून घ्यायचं एकमेकांना आणि मध्ये मस्त असा बाकूर सारण भरून घ्यायचं. काय होतं, माझी भाषा ना, जी माझी रिअल भाषा आहे ना ती उफाळून वरी येते, त्याच्यामुळं किती जरी असं समजून सांगण्याचा प्रयत्न केला का तरी पण ती भाषा येते. पण आता बाकूर हा शब्द बऱ्याचशा जणाला कळायचा नाही, त्याच्यामुळं सारण आता प्रत्येक ठिकाणी वेगळी भाषा असते म्हणून सारण म्हणते मी, पण आमच्याकडे याला बाकूर असं म्हणतात. तर असं छान दाबून दाबून छान बघा मस्त भरपूर असं सारण भरून घेतलंय आणि दोन्ही तोंड आपण चिटकून घेतलेले आहेत. तर आता मुरड घालायची, काय करायचं असं वरच्या साईडला थोडंसं वडून घ्यायचं, मग दा मध्ये दुमतायचं, वरच्या साईडला वडून घ्यायचं, मध्ये दुमतायचं. या पद्धतीचं तुम्हाला दाखवते मी, सांगितलेलं तुमच्या लक्षात येतच असन. थोडंसं वडल्यासारखं करायचं आणि दुमतून घ्यायचं मस्त असं पुढं असं दुमत दुमतत दुमतत गेलं की पाठीमागं छान अशी मुरड पडत जाते. तर बघू शकता मस्त अशी टम्म फुगलेली मुरडीची करंजी. आता तळल्यानंतर तर आणखीन छान फुगते, भरपूर असा टच्च टच्च ह्याच्यामध्ये सारण भरून घेतलेलं आहे, तुम्हाला दिसतच असेल. आता दुसरी आपण बनवून घेऊ. तर छान दोन दोन चमचे सारण मी त्याच्यात भरून घेतलंय. जो साचा असतो का साच्यामध्ये कमी सारण बसतं, हातामध्ये हाताने जेवढी करंजी बन जेवढं सारण भरण तेवढं हाताने बनवल्यावर बसतं. साच्यामध्ये थोडं छोटीच म्हणजे करंजी दिसायला मोठी दिसती पण सारण कमी बसतं. तर आता बघा दुसरी ही छान अशी बनवून घेतली. आपण चार पाच बनवून घेऊ तर आणि मग तळायला आपलं चार पाच बनवून घेतलं एखाद्या तळायला बरं पडतं.
तर बघा आता स पाच करंज्या मी तळून घेतलेल्या म्हणजे बनवून घेतलेल्या आहेत. तेल पण आपलं इकडं गरम झालं आहे, थोडंसं टाकून दाखवते तुम्हाला. मस्त बघा टाकता क्षणी वरी आलं. तर करंजी टाकल्यानंतर मीडियम फ्लेमवरती गॅसच्या तळून घ्यायच्या, कमी करायचा गॅस. फुल जर गॅस ठेवला तर लगेच वरच्या साईडला लालसरपणा येईल आणि आतमध्ये पारीला कच्चटपणा राहील, त्याच्यामुळं कमी गॅसवरती छान अशी तळून घ्यायची करंजी. तर बघू शकता मस्त अशा टम्म फुगलेल्या करंज्या खुसखुशीत होतात. जेव्हा आपण तेल गरम करून टाकलं का खुसखुशीतपणा खरंच छान येतो करंजीला. बऱ्याचशा जणांचं असतं वरच्या साईडचं नरम पडलं किंवा तुटत नाही, निब्बर झालं, तर अशा पद्धतीत जर बनवलं तर निब्बर होत नाही, छान खुसखुशीत राहतात करंज्या. तर बघा मस्त अशा करंज्या आपण तळून घेतलेल्या आहेत. एक पण करंजी आपली फुटलेली नाही, तुम्हाला दिसतच असन. मुरड घातल्यानंतर कितीही सारण भरा, करंजी अजिबात फुटणार नाही, फक्त मुरड छान अशी बसली पाहिजे. तर पारीचे दोन्ही तोंड चिटकताना पण करंजी बनवताना जर सुकल्यावानी झाले तर थोडंसं पाणी लावून चिटकून घ्यायचे. तर आता दुसऱ्याही बनवून घेतल्यात बघा सेमच, तर या पण आपण तळून घेऊ. तर खरं तर दिवाळीच्या गडबडीमध्ये एका वेळेस व्हिडिओ मागं पुढं होतात, एका दिवशी येत नाही व्हिडिओ, कारण की सध्या दिवाळीची गडबड असल्यामुळं होतं. पण शक्यतो रोज टाकायचा प्रयत्न असतो. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करा, कारण की आपले व्हिडिओ साध्या आणि सोप्या भाषेतले असतात. तर नक्कीच सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका. तर बघू शकता मस्त अशा आपल्या मुरडीच्या तिळाच्या तिळगुळ घात तिळाच्या आणि गुळाच्या करंज्या तयार आहेत. बघा फोडून दाखवली, आतमध्ये सारण कसं मस्त आणि वरचा पापुद्रा पण एकदम खुसखुशीत होतो. नक्कीच ट्राय करा. धन्यवाद.